नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मोठ्या विश्रांतीनंतर महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वत्र चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मधी जो पावसामध्ये खंड पडला होता, साधारणतः पोळ्याच्या नंतर आतापर्यंत पाऊस नव्हता, म्हणजे जवळपास 20 सप्टेंबरपर्यंत पावसामध्ये खंड होता आणि त्यामुळे बरेच आपण बघतोय की कपाशीचं जे पीक आहे तर पावसाच्या अभावी तिथं लाल पिवळं पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पाऊस सुरू झाला आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे कपाशीच्या पिकामध्ये आपल्याला शेवटची दोन कामं करून घ्यायची आहे. त्यामध्ये मुख्य काम म्हणजे जे काही आपलं कपाशीचं पीक लाल पिवळं पडलेलं आहे ते परत आपल्याला हिरवंगार कसं करता येईल आणि मध्यंतरी जो खंड पडला त्यामुळे पात्यांना जो स्ट्रोक बसलेला आहे तर स्ट्रोक बसून जी काही पातेगळ होणार आहे तर शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्त नवीन पाते त्या ठिकाणी कशी लावता येईल आणि जी काही पाते झाडांवरती राहणार आहे तर त्या पात्यांचं सेटिंग कसं होईल याच्याविषयी एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. शिवाय त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपलं जे काही पावसामुळे होणारी बोंडसड वगैरे आहे त्यासाठी पण आज व्हिडिओमध्ये माहिती आपण देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. आणि जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरात लवकर जे तर 1 लाख शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी टप्पा पूर्ण करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. चला तर शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया की आता कपाशीच्या पिकामध्ये शेवटची जी काही दोन कामं आहे, म्हणजे आपला कपाशीचं पीक जवळपास हे 100 दिवसाच्या वरती गेलेलं आहे, झाडावरती 60-70 बोंडांचं प्रमाण आहे, काही पाते आहे 100 प्लस जवळपास पाते आहे, त्यातून स्ट्रोक बसून जी काही पाते गळणार आहे पावसाच्या अभावी मध्यंतरी, त्याच्यानंतर जी काही पाते शिल्लक राहणार आहे तर त्या पात्यांचं सेटिंग व्यवस्थित होईल आणि बोंडांची फुगवण कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो आता पाऊस चालू झाला आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हे जे काही कपाशीचं पीक आहे तर याच्यावरती जवळपास 60-70 बोंड आहे आणि कापूस त्या ठिकाणी मध्यंतरी पाऊस नसल्यामुळं जे तर पानं त्या ठिकाणी पिवळी पडली, लाल पडली. तर ही का पडली शेतकरी मित्रांनो, कारण पाऊस नसल्यामुळं झाडावरती जी काही बोंड होती शेतकरी मित्रांनो तर या बोंडांना खायला खूप लागतं, म्हणजेच या बोंडांनी जे काही झाडामध्ये हरितद्रव्य होतं तर ते पूर्ण प्रकारे त्या ठिकाणी शोषून घेतलेलं आहे. त्याच्या अभावी झाडामध्ये जे काही अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाली आणि झाडातलं जे काही क्लोरोफिल आहे तर त्या बोंडांनी शोषून घेतल्यामुळं झाडं त्या ठिकाणी लाल पिवळी पडलेली आपल्याला कपाशीची पाहायला मिळत आहे. तर ही एक अन्नद्रव्याची कमतरता आहे. मग आता पाऊस सुरू झाला आहे शेतकरी मित्रांनो, पाऊस सुरू झाला असल्यामुळे आपल्याला जे काही झाडामध्ये पिवळेपणा आलेला आहे, लालसरपणा आलेला आहे, तर हा दूर करण्यासाठी आपल्याला एका एकरला शेतकरी मित्रांनो आता अशा कंडिशनमध्ये 2 ते 3 बॅग युरिया फेकून द्यायचा आहे. बैल आऊत चालत नसेल तर पेरणी स्वरूपात नाही दिला तरी चालेल शेतकरी मित्रांनो, चांगला पाऊस आहे, युरिया तुम्ही दोन्ही तासांच्या मध्ये जर फेकून दिला तर त्याचा एकदम त्या ठिकाणी बेस्ट फायदा होतो. युरियामुळे काय शेतकरी मित्रांनो, तुमच्या झाडामध्ये जो काही हिरवेपणा आहे तर तो हिरवेपणा येईल, म्हणजे झाडामध्ये नत्राची जी काही कमतरता आहे तर ती भरून निघेल. शिवाय आता जी काही बोंडं लागलेली शेतकरी मित्रांनो तर या बोंडांना खायला खूप लागतं. मग अशा कंडिशनमध्ये झाडं जर आपले हिरवीगार नसेल तर या बोंडांचं पोषण त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आणि बोंडांचं त्या ठिकाणी वजन वाढत नाही. शिवाय वरची जी काही पाती आहे शेतकरी मित्रांनो, तर ही पाती, ही बोंड या पात्यांना अन्नद्रव्य त्या ठिकाणी पोचू देत नाही जर झाडामध्ये अन्नद्रव्य कमी असले तर, त्याच्यामुळे ही पाती पण त्या ठिकाणी जास्तीत जास्त गळतात. तर अशा कंडिशनमध्ये झाड हिरवगार राहणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं पहिलं काम करून घ्यायचं आहे आता, ते म्हणजेच युरिया आपल्याला देऊन टाकायचा आहे शेवटच्या स्टेपमध्ये. आपण युरिया संदर्भातले व्हिडिओज दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही बघू शकता. एकरी 2.5-3 बॅग युरिया तुम्ही फेकून द्यायचं. त्याच्यानंतर आता दुसरं महत्त्वाचं जे काम आहे ते कपाशीच्या पिकामध्ये जे करायचं आहे आपल्याला, तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो आता जो पाऊस सुरू होतोय, मध्यंतरी पावसामध्ये खंड होता, त्यामुळे जी काही पात्यांना स्ट्रोक बसला होता, तर तो स्ट्रोक बसून पाती पिवळी पडून त्या ठिकाणी गळती आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशी पाती जी आहे तर आता गळ होते. तर ही 100% पाती गळणार नाही आहे, याच्यातली अर्धी पाती ज्यांना स्ट्रोक बसला आहे अशी पाती गळणार आहे. परंतु जी काही पाती शेतकरी मित्रांनो राहणार आहे तर या पात्यांचं सेटिंग होण्यासाठी आणि त्याचं बोंडात रूपांतर होऊन त्या बोंडांचं चांगलं पोषण होण्यासाठी आपल्याला फवारणीतून सुद्धा कपाशीच्या पिकाला त्या ठिकाणी अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. शिवाय पात्यांची गळ होऊ नये. आता ही जी काही पाते तर याच्यामध्ये आता जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो, पावसाचं पाणी याच्यामध्ये साचून फंगल इन्फेक्शन होऊन पात्यांची गळ होण्याचा धोका जास्त असतो. तर याच्यामुळे आपल्याला फवारणीसुद्धा या ठिकाणी एक करून घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो फवारणीमध्ये आपल्याला काय जास्त महागड्या औषधांची या ठिकाणी गरज नाही आहे घेण्याची. एक साधं आळीनाशक, आळीसाठी कीटकनाशक आणि जी काही फंगल इन्फेक्शन होऊन पात्यांची जी गळगळ होणार आहे त्यासाठी एक बुरशीनाशक, एवढं जर आपण घेतलं तर पुरेसं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं टॉनिक वगैरे घेण्याची आता त्या ठिकाणी गरज नाही. आणि शिवाय बोंडांचं पोषण होण्यासाठी साधं एक वॉटर सोल्युबल खत, अशा पद्धतीनं आपल्याला हे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम आळीच्या नियंत्रणासाठी एकतर तुम्ही अगोदर प्रोफेक्स सुपर जर मारलेलं असेल तर आता शेतकरी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी डेलिगेट किंवा ॲम्प्लिगो घेऊ शकता, किंवा पहिले ॲम्प्लिगो मारलं असेल तर आता तुम्ही प्रोफेक्स सुपर त्या ठिकाणी घेऊ शकता. प्रोफेक्स सुपर 25 ml आणि डेलिगेट घेतलं तर 10 ml अशा पद्धतीनं, सॉरी डेलिगेट घेतलं तर 15 ml आणि ॲम्प्लिगो घेतलं तर 10 ml अशा पद्धतीनं तुम्ही या औषधांचं फवारणीमध्ये प्रमाण घ्यायचं आहे. शिवाय जे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो बोंडांची सड वगैरे थांबण्यासाठी म्हणजे जे काही बोंडांवर काळे डाग येऊन बोंड सडतात तर त्यासाठी आपल्याला ब्लू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन हे अँटीबायोटिक घ्यायचे आहे. ब्लू कॉपर घ्यायचे आणि त्यासोबत जे अँटीबायोटिक आपल्याला घ्यायचे ते म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन. 30 ग्रॅम ब्लू कॉपर आणि 3 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन प्रति 20 लिटरच्या पंपसाठी. आणि शेतकरी मित्रांनो त्यासोबत 13-40-13 किंवा 13-0-45 हे विद्राव्य खत प्रति पंपासाठी 100 ग्रॅम, 80 ते 100 ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचे आणि फवारणी व्यवस्थित करून घ्यायची. तर ही दोन कामं आपल्याला शेवटच्या स्टेपमध्ये कपाशीच्या पिकामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे, जर आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी वाढीव उत्पादन जर घ्यायचं असेल तर. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. काही समस्या असेल तर ती पण कळवा शेतकरी मित्रांनो. बाकी माझा जे काही व्हिडिओ आहे ती व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.